केंद्र सरकार राष्ट्रीय उत्पादन अभियान सुरू करत असताना त्याबरोबरीने महाराष्ट्र शासनही राज्य उत्पादन अभियान सुरू करेल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. तसेच राज्यात जागतिक दर्जाची ग्लोबल फ्रंटियर टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूट स्थापन करण्यात येईल, असेही त्यांनी घोषित केलं आहे. नीती आयोगाच्या वतीनं यशदा येथे Reimagining Manufacturing: India's Roadmap to Global Leadership in Advanced Manufacturing या विषयावर आयोजित The Road to India AI Impact Summit 2026 या परिषदेत ते बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी BVR Subrahmanyam, नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ, मित्रा संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण परदेशी, नीती आयोगाच्या डिस्टिंग्विश फेलो देबजानी घोष, CIIचे महासंचालक चंद्रजीत बॅनर्जी आदी उपस्थित होते. मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रात संदर्भातील रोडमॅप असलेला अत्यंत चांगला अहवाल पुण्यात प्रकाशित केल्याबद्दल नीती आयोगाला धन्यवाद देऊन मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, पुण्यात या क्षेत्रातील उन्नत तंत्रज्ञान पाहायला मिळते. उत्पादन क्षेत्राच्या विकासासाठी नव्या विचाराने पुढे जावे लागेल. त्यासाठी फ्रंटियर टेक्नॉलॉजी आवश्यक आहे. नव्या तंत्रज्ञानामुळे जागतिक स्पर्धेत स्थान पक्के करण्यासोबत नव्या क्रांतीला सामोरे जाणे गरजेचे आहे. AI, quantum computing आणि सेमीकंडक्टर्स या तीन स्तंभांनी प्रत्येक क्षेत्राला मोठ्या प्रमाणात प्रभावित केले आहे. त्याचा फायदा उठवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, असेही ते म्हणाले. BVR Subrahmanyam म्हणाले, उत्पादन क्षेत्राला वगळून कोणताही देश विकसित होऊ शकत नाही. जगात या क्षेत्रात खूप बदल होत आहेत. हे होत असताना नव्या संधी देखील आपल्याला निर्माण होतात. देशात राज्य घरगुती उत्पादनात महाराष्ट्र पुढे आहे. मात्र कायम पुढे राहण्यासाठी निरंतर काम करावे लागते. उत्पादन क्षेत्रात पुण्याचे महत्त्व मोठे आहे. मागील अंदाजपत्रकात राष्ट्रीय उत्पादन अभियान सुरू करण्याचे घोषित केले. त्या अनुषंगाने काम चालू असून लवकरच प्रत्यक्षात सुरू करण्यात येईल. इतर प्रगत देशांशी ज्याप्रमाणे उत्पादन क्षेत्रात परिवर्तन घडवून आणले, त्याचप्रमाणे आपल्या देशातही आणण्यावर भर देण्यात येईल. चंद्रजीत बॅनर्जी म्हणाले, भारतातील उद्योग क्षेत्रात संशोधन व विकासावर भर देण्याची आवश्यकता आहे. यात गुंतवणूक केल्यास उत्पादनात 20 ते 30% वाढ होऊ शकते. उद्योग आणि शिक्षण क्षेत्राने यासाठी सोबत काम करणे आवश्यक आहे, असे सांगून पुणे हे मोठी क्षमता असलेले उत्पादन हब आहे, असे ते म्हणाले. प्रास्ताविकात श्रीमती घोष यांनी नीती आयोगाच्या माध्यमातून प्रगत तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात तसेच कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रात सुरू असलेल्या नवीन उपक्रमांची माहिती दिली. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते India's Roadmap to Global Leadership in Advanced मॅन्युफॅक्चरिंगचे प्रकाशन करण्यात आले.
क्योंकि मैन्युफैक्चरिंग में हम अब ऐसे स्तर पर आए हैं कि जहां से अगर हमको एक्सपोनेंशियल ग्रोथ चाहिए तो हमको बिजनेस यूजुअल से वो ग्रोथ नहीं मिल पाएगी. हमें नए विचारों से आगे जाना पड़ेगा और उसमें सबसे महत्वपूर्ण है फ्रंटियर टेक्नोलॉजीज, जो मैन्युफैक्चरिंग को रीडिफाइन कर रही है.
हम सभी लोग जानते हैं कि एआई, क्वांटम कंप्यूटिंग और सेमीकंडक्टर, ये तीन पिलर्स ने आज चाहे वो मैन्युफैक्चरिंग हो या फिर किसी भी प्रकार का बिजनेस हो, हर क्षेत्र को बहुत बड़े पैमाने पर प्रभावित किया है। और इन सारे क्षेत्रों में एक बड़ा डिसरप्शन भी ये जो तीन पिलर्स है इसके माध्यम से आ रहा है और उसी को कैप्चर करने का विचार इस स्ट्रैटेजी के माध्यम से हम लोग कर रहे हैं। जो अपेक्षा माननीय सुब्रमण्यम साहब ने यहाँ पर व्यक्त की है, मैं ऐसा मानता हूं कि महाराष्ट्र को ये एक बहुत बड़ा अवसर है कि जैसे हम इंडिया को लीडर बनाना चाहते हैं, within India Maharashtra can be leader. और ये जो अब नेशनल मिशन आपने शुरू किया है, aligning with the national mission हम लोग बहुत ही जल्दी हमारा स्टेट मिशन भी यहाँ पर शुरू करेंगे। मुझे बताते हुए खुशी होती है कि कल ही हमारे मंत्रिमंडल ने, हमारी कैबिनेट ने विकसित महाराष्ट्र 2047, ये जो नीति आयोग के साथ हमने एक विजन तैयार करने का काम किया, उस विजन को मान्यता दी है।